नमस्कार, Times 9 news नेटवर्कमध्ये मी नौशाद मुलानी आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत यशवंतनगर येथील प्राथमिक केंद्रामध्ये. या प्राथमिक केंद्रामध्येच येण्याचं कारण म्हणजे एक अजब झालेलं आहे. आज भूमिहीन शेतकरी कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष महेश मोहिते या ठिकाणी या दवाखान्यामध्ये माहितीचा अधिकाराखाली माहिती घेण्याकरता आले होते आणि त्यांच्या निदर्शनास असं आले की येथील वैद्यकीय अधिकारीच गायब आहेत. वास्तविक पाहता त्यांच्या कॅबिनमधील लाईट चालू आहे, त्यांच्या कॅबिनमधील फॅन चालू आहे, मात्र वैद्यकीय अधिकारी अवेलेबल नाहीत. रजेवर नाहीत, कामावर ते आहेत, परंतु त्या दवाखान्यामध्ये ते अवेलेबल नाहीत. याचीच विचारपूस यांनी येथील कर्मचाऱ्यांना केली. कर्मचाऱ्यांची विचारपूस केली असता कर्मचाऱ्यांनी त्यांना सांगितलं की सदरहून मॅडम जेवण करण्याकरता गेलेले आहेत. घड्याळाच्या वाजलेले होते 4. दुपारच्या 4 वाजता महेश मोहिते नामक या ठिकाणी तालुका अध्यक्ष या ठिकाणी आले होते. यांनी या ठिकाणी विचारपूस केली की मॅडम कुठं आहेत, तर मॅडम इथं अवेलेबल नव्हत्या. त्यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे फोनद्वारे त्यांनी तिथं संवाद साधला. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी इनडायरेक्टली त्यांना सांगितले की तेथील कारकून असेल, तेथील कोणी कर्मचारी असेल, त्यांच्याकडून लेटर घ्या की मॅडम अवेलेबल नाहीत, आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. मला एक सांगायचं आहे की या ठिकाणी असणारे जे काही रुग्ण आहेत ते रुग्ण देखील इथे आहेत. एक 60 ते 65 वर्षाचे आजोबा आहेत, त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे. त्यांच्या पायाला दुखापत झालेली असताना ते आजोबा 3 वाजल्यापासून या दवाखान्यामध्ये आलेले होते. त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा उपचार झालेला नाही. 3 वाजल्यापासून हे आजोबा बसलेले आहेत. मग वैद्यकीय अधिकारी या दवाखान्याला कशाला असावेत? आपण पाहू शकता हे आजोबा आहेत. आजोबा ना चालत येत नाही आहे, ते पायाने त्रस्त आहेत. बसा तुम्ही. नाव सांगा आपलं, नाव काय,
चांदमय पटेल.
कुठून आहे तुम्ही,
मी हे आता निघायचे.
इथंच आहे का तुम्ही राहायला?
हां,
पायाला कुठं लागलं तुम्हाला आणि काय झालं?
ठीक आहे. ती लाखू लागतो.
पाहू शकता तुम्ही, पहा या आजोबांच्या पायाला दुखापत झालेली. आणि तुम्ही किती वाजल्यापासून या दवाखान्यात आहे?
3 वाजल्यापासून.
3 वाजल्यापासून. 3 वाजल्यापासून तुम्ही इथं आला. तुम्हाला काय सांगितलं या दवाखान्यामध्ये?
थांबा म्हणते.
थांबा. कशासाठी थांबा?
डॉक्टर नाही ते.
डॉक्टर नाहीत. पाहू शकता या ठिकाणी डॉक्टरच नाही आहेत. दुपारी 3 वाजल्यापासून आहेत. वास्तविक पाहायला गेलं तर डॉक्टर हे सकाळीपासून असतात. आता 5 वाजलेत तरी देखील इथं नाही आहेत. मग हे डॉक्टर नक्की करतात काय, त्यांचं काम काय? आपण आतमध्ये इतर स्टाफशी देखील चर्चा करणार आहोत की या ठिकाणी काय भानगड आहे, नक्की काय होतंय, कुठं कुठं गुंतलं इथं या ठिकाणी विचारणार. या इकडं मला सांगा, तुमची ड्युटी नक्की किती वाजता चालू होते?
8:30ला
8:30 वाजता. या ठिकाणी जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते किती वाजता येतात?
येते, 8:30ला.
8:30ला. आज ते दुपारी किती वाजता गेलेत?
2 वाजता गेले.
2 वाजता गेलेत. दररोजचं त्यांचं जेवणाचा टायमिंग 2चाच आहे का त्याच्या अगोदरचा आहे?
नाही, 2लाच जाते.
2ला जातात आणि येतात कधी माघारी?
हां, येते, 4 वाजता येते.
4 वाजता. आता घड्याळात वाजल्यात किती? 5 वाजत आल्यात, तरी देखील मॅडम आज अवेलेबल नाहीत.
हो, वाज
आजची वस्तुस्थिती अशी, महेश मोहिते यांनी पाहिलं त्यावेळेस इथं अधिकारी नव्हते, आज हे आलेत म्हणून. परंतु याच्या पाठीमागच्या दिवसात देखील मॅडम असेच गैरहजर राहतात का?
नाही नाही करत.
नाहीत का सांगता येणार नाही?
येते. नाही, येते ते
हे कर्मचारी म्हणून तुमच्यावर दबाव असं असेल तर आम्हाला सांगू शकता की आमच्यावरती दबाव आहे, आम्ही काय बोलू शकत नाही.
येते. नाही, येते येते येते.
येतात येतात.
हो, येते.
मग या ठिकाणी जे काही रुग्ण येतात त्या रुग्णांची हेळसांड होते, तर याला जबाबदार कोण? जर रुग्णांना बरं वाईट जास्त काही झालं तर तुम्ही कर्मचारी त्यांच्यावरती उपचार करू शकता का?
आम्ही कसं
उपचार करू शकता तुम्ही?
आम्ही कसं करणार?
नाही करणार ना. मग डॉक्टरच अवेलेबल नाही तर मग त्यांची हेळसांड होते, त्यांच्याकडे कोण बघणार? नाही सांगू शकत. पाहू शकता कर्मचारी आहेत यांना देखील याचं उत्तर देता येत नाही आहे. मित्रांनो, इतकी भयंकर परिस्थिती या दवाखान्यामध्ये चालू आहे. आणखीन आपल्याबरोबर आहेत, काय नाव आपलं?
हां, पवार.
पवार. पवार साहेब, आपण किती दिवसापासून या दवाखान्यात आहे?
हं. मी 2 वर्ष झाले इथं.
2 वर्ष झालं.
हं.
आपलं काम काय?
साफसफाई करणे.
साफसफाई करणं.
हं.
मला एक सांगा, आज ते आजोबा आलेले आहेत, दुपारी 3 वाजल्यापासून ते इथं बसलेले आहेत, वैद्यकीय अधिकारी तिथं नाही आहेत, तर त्यांना जी होणारी इजा आहे, त्यांना जे काय त्रास झालेला आहे याच्यावरती कुठलाही स्टाफ त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, याला कारण काय असावं?
पहिल्यांदा कसं आहे, म्हणजे आल्यानंतर पेपर काढणे, पेपर काढल्यानंतर तपासणी, तपासणीनंतर मग पुढचा उपचार आहे.
बरं, आता मग त्यावेळेस पेपर काढायला तुम्ही त्या आजोबांना सांगितलं नाही की तुम्ही त्या आजोबांना सांगत नाही का तुम्ही आला तर पहिलं पेपर काढून घ्या, इतके उशीर का बसलात?
नाही, 4ला 4ला चालू होतं ना पेपर. हां, 4ला.
4ला चालत. आता वाजलेत किती?
5 वाजत आले.
5 वाजत, तरी देखील त्यांचा पेपर काढला गेला नाही.
हं.
आत्ता त्यांचा पेपर काढला गेला. मग इतक्या वेळ झालं हा दवाखान्याचा स्टाफ झोपी गेला होता का? का आपण झोपला होता?
नाही, आमची काय सफाईचं काम चालू आहे आता.
सफाईचं काम चालू होतं.
हां, सफाई.
मग येणाऱ्या रुग्णांकडं बघण्याचं काम हे फक्त वैद्यकीय अधिकाऱ्याचंच आहे का स्टाफचं देखील आहे?
नाही, सगळ्यांचंच आहे.
सगळ्यांचं आहे.
सगळ्यांचंच.
तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आज?
नाही, आम्ही आता जोडीदार आहे, ते ते पण होते, मी पण माझं माझं काम चालू होतं.
काम चालू होतं, जोडीदार होते, त्यांचं काम त्यांचं चालू होतं, त्यांनी रुग्णांकडे लक्ष दिले नाहीत.
हां, काम चालू.
एखाद्या रुग्णांवरती उपचार केल्यानंतर ते डॉक्टर त्या रुग्णांना मेडिसिनची चिठ्ठी देतात आणि याच खिडकीतून हे मेडिसिन देण्याकरता कर्मचारी असतात आणि या कर्मचाऱ्यांजवळ ज्यावेळेस ते चिठ्ठी येते त्यावेळेस ते मेडिसिन देतात. मात्र ना रुग्णांजवळ चिठ्ठी ना वैद्यकीय अधिकारी, तर या कर्मचारी गोळ्या नक्की मेडिसिन नक्की देणार कोणाला? निरागस चेहरा घेऊन ते बसलेले आहेत. रुग्ण आहेत पण चिठ्ठी नाही.